चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट का गृहला इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत पोळे राईस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेंडच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेंड्स व्हरायटी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट का आमचा पत्ता सताशी टॉवर इरा हॉटेल चौक रोड मिरज मोबाईल नंबर सात चर्मकार समाजाचा खाजा शमना मीरा यांना मानाचा गलेफ अर्पण राज्यातून चर्मकार भाविकांची उपस्थिती हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेल्या मिर्जेचे आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमना मीरा यांना चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ आज पहाटे अर्पण करण्यात आला चर्मकार समाजाचा गलेफ नंतर खऱ्या अर्थानं उर्सास प्रारंभ होतो दरसाल प्रमाण सातपुते वाडा येथून पहाटे सुरुवात होते आणि सूर्योदय होण्यापूर्वी गलेफ अर्पण होतो चर्मकार समाजाचा गलेफ झाल्यानंतर तहसील आणि पोलीस प्रशासनाचा गलेफ अर्पण केला जातो चर्मकार समाजाची गलेफची सहाशे पन्नास वर्ष अविरतपणे सेवा सुरू आहे या दिवशी अनेक राज्यातून चर्मकार बांधव आणि भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात <स्थ> प्रमाणे यावर्षी हजरत खाजा श्यामना मेरा साहेब यांचा सहाशे पन्नासा उरुस अतिशय उत्साहात व मनोभावेनं आज संपूर्ण चर्मकार समाज इथं साजरा करत आहे भा भारतातूनच नव्हे जगभरातून महाराष्ट्रातून सर्व गावागावातून चर्मकार समाज आज या ठिकाणी येत असतो हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेला हा खूप मोठा सण आहे आणि अतिशय जल्लोषात या ठिकाणी आम्ही हा साजरा करतो काल रात्री आमचा गुरुवारपेठ शापुतीवाडा मिरज या ठिकाणी या ठिकाणी भजन भजनी कार्यक्रम असे बरेचसे कार्यक्रम रात्रभर चालू असतात या कार्यक्रमाच्या माध्यमातून राजासाहेबांची मीराजसाहेबांची त्यांचे कार्य हे उद्धृत केले जाते संपूर्ण समाजामार्फ लोकांच्या मार्फत ते लोकांच्यापर्यंत पोचवण्याचा आमचा एक खूप प्रयत्न असतो त्याच्यानंतर पहाटे गलप या ठिकाणी आणला जातो सातपुतेवाडा पारकट्टा गुरुवारपेठ चौक मार्गे दर्गा कमल मार्गे तो दर्ग्यामध्ये आज पहाटे पाहुणे सात वाजता या ठिकाणी तो अर्पण झालेला आहे आमची या मुख्य कारभारी श्री बाबूराव पांडुरंग सातपुते त्यांचा मुलगा हा प्रशांत सातपुते आमचे तानाजीराव सातपुते बबनराव सातपुते संपूर्ण समाजाचे मुख्य प्रमुख सगळे लोक संपूर्ण समाज या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि ही सहाशे पन्नास वर्षे ही अविरत चालू असताना ही परंपरा आहे आणि अशीच ही पुढं चंद्र सूर्य असूपर्यंत ही परंपरा अविरत सुरू राहील मिरजेचं आराध्य ज्या शमना मेरा साहेब यांचा सहाशे पन्नासावा उरुस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला पहाटे आज वाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र कर्नाटक भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून सहा सहाशे पन्नासावा उर्स असल्यामुळं हो। सर्वांच्यात उत्साह होता त्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि हे मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतांना आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे तर सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गोडानी आणि सर्वजण गोडी गुलाबांनी राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना चर्मकार समाजाच्या वतींना हार्दिक शुभेच्छा देतो जय जय महाराष्ट्र